चालू कुस्तीनंतर 70 किलो फ्री स्टाईल पार्थ होनमाने मुंबई उपनगर रेड कास्टोम विरुद्ध शुभम पाटील कल्याण ब्लू कास्टोम. आपण लगेच आतमध्ये यायचं आहे. त्यानंतर दर्शन जाधव ठाणे शहर रेड कास्टोम विरुद्ध Lakhan Kangne Nanded blue costume. Abhishek Nirale Beed red costume विरुद्ध Devanshu Tamshetwar blue costume. Tushar Khamkar Dharashiv red costume विरुद्ध Swami Patil Nandurbar blue costume. Prithviraj Tirath Amravati red costume विरुद्ध Jayesh Shelar Pimpri Chinchwad blue costume. Aryan Patil Kolhapur red costume विरुद्ध Vishal Rupnavar Satara blue costume. Shubham Mandal Chandrapur red costume विरुद्ध प्रकाश कारले अहमदनगर ब्ल्यू कास्टोम. अशा कुस्त्या होतील. आपण तयारीला लागायचं आहे. रेड कॉर्नर एकाने
आदित्य धोत्रे अहमदनगर लाल कास्टूम, ऋषिकेश काळे पुणे जिल्हा निळा कास्टूम. हा 97 किलो सेकंड ब्रांच साठी कुस्ती आहे. यानंतर फायनलची 97 ची कुस्ती होईल आणि त्यानंतर 86 किलो फ्री स्टाईल. सर्व खेळाडू तयार राहा. 86 एकच कुस्ती राहिली आता. हा चला.
97 किलो फायनल इंद्रनील बडरे बोडरे सोलापूर जिल्हा लाल कास्टोम, जय कदम सातारा निळा कास्टोम. 97 किलो फायनलची कुस्ती आणि या कुस्तीला पंच आहेत वैभव तेली कोल्हापूर, साईड पंच आहेत तानाजी चोपडे आणि आखाडा प्रमुख आहेत नितीन शिंदे.
चला दर्शन जाधव, सॉरी पार्थ होरमाने, मुंबई उपनगर रेड कास्टोम आत या.